गुन्हेगारांचा कर्दनकाळ, crime petrol news.
पत्नीला तिच्या बहिणीशी भेटू देत नसल्याने व पत्नीला नीट वागवत नसल्याच्या कारणावरून सासरे मेव्हण्याने मिळून जावयाला झोपेतून उठवून बेदम मारहाण केली. याबाबत रोहिदास वाल्हेकर यांनी दिघी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यावरून पोलिसांनी सासरे जालिंदर ससाणे, मेव्हणा धीरज ससाणे आणि फिर्यादीची पत्नी यांच्यावर गुन्हा दाखल केला आहे. हा प्रकार फिर्यादी यांच्या राहत्या घरी नऊ मार्च रोजी सकाळी साडेसात वाजता घडला. याबाबत पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार फिर्यादी हे घरात झोपले असताना त्यांचे सासरे मेव्हणे हे सकाळीच घरी आले. सासरे जालिंदर ससाणे यांनी त्यांना झोपेतून उठवून बोलले की माझ्या मुलीला फिर्यादीची पत्नी हिला तिच्या बहिणीबरोबर का भेटू देत नाही, तिला नीट का वागवत नाही असे बोलू लागले. त्यावेळी त्यांच्यात वादावादी झाली. तेव्हा सासरे, मेव्हणा आणि त्यांची पत्नी या तिघांनी मिळून फिर्यादी यांना हाताने मारहाण केली. त्यानंतर बेडरूममध्ये त्यांच्या पत्नीने त्याचे पाय पकडले, मेव्हण्याने हात पकडले. सासरे त्याच्या अंगावर बसून शिवीगाळ केली, धमकी देऊन हाताने मारहाण केली. फिर्यादीने पोटमाळ्यावरील लोखंडी गज स्वतःचे संरक्षणासाठी जवळ घेतला असता सासऱ्यांनी लोखंडी गज हिसकावून घेतला. फिर्यादी यांना हॉलमधील बेडवर पाडले. पत्नीने पाय पकडले, मेव्हण्याने हात पकडले. सासऱ्याने लोखंडी गजाने फिर्यादीच्या दोन्ही पायावर, नडगीवर, गुडघ्यावर मारून जखमी केले. पोलीस हवालदार ढवळे तपास करीत आहेत.
आपल्या परिसरातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या क्राईम पेट्रोल न्यूजच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.